Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
नांदेड लोकसभा मतदारसंघ पोटनिवडणूक व भोकर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज रिठ्ठा येथे आपल्या सगळ्याचा आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्या सगळ्याचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब पाटील रावणगावकर साहेब, आदरणीय सुभाष पाटील केनाळकर साहेब, त्याचबरोबर आदरणीय स्वामी साहेब, आदरणीय सुरेश दादा, त्याचबरोबर आमचे सुभाष पाटील कोळगावकर, आदरणीय देव कांबळे साहेब, आदरणीय धोंडीबा या ठिकाणी भिशे साहेब, या गावचे उपस्थित असलेले आमचे आदरणीय, खास करून इथं आलेले आमचे उत्तमराव मामा, या गावचे वयानं मानानं ज्येष्ठ असलेली वडीलधारी सगळी मंडळी, आमचे खास विशेष करून आमच्या मायमावल्या, इथं उपस्थित असलेले तरुण सहकारी व मित्र, खरं तर मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. गेल्या 4 महिन्यापूर्वी नांदेड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना आपण बघितलं असेल, निवडणुकीच्या ऐन तोंडावर काँग्रेस पक्षाचा एक नेता, ज्याला काँग्रेसनं खूप मोठा आशीर्वाद दिला, आयुष्यभर सत्तेत ठेवलं, त्या ठिकाणी गद्दारी केली, बेईमानी केली, भाजपमध्ये प्रवेश केला. अशा परिस्थितीमध्ये स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या आशीर्वाद, म्हणजे सर वसंतरावजी चव्हाण साहेब त्या ठिकाणी पुढे आले. आपण सर्वांनी त्यांना आशीर्वाद दिला, पाठबळ दिलं आणि त्या निमित्तानं त्यांना सगळ्यांना भरभरून प्रेम दिलं. लोकसभेचे ते खासदार झाले. दुर्दैवानं त्यांचं दुःखद निधन झालं आणि 2च महिन्यात रिक्त ते त्यांच्या निधनानंतरची जागा लोकसभेची रिक्त झाली, त्या जागेवर पोटनिवडणूक लागली. खरं तर ही जागा बिनविरोध निघायला पाहिजे होती, पण दुर्दैवानं तसं झालं नाही. या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज जनतेचा प्रेम आशीर्वाद पाहता लोकसभा आणि विधानसभा दोन्हीही जागा निवडून येणार आहेत, त्याबद्दल काही शंका असायचं कारण नाही. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षानं माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे. तुमच्यासारख्या सगळ्याच्या, तुमच्या सर्वांसारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातून मी येतो. काँग्रेसने विश्वास दाखवला, उमेदवारी दिली आणि मी विशेष करून आभार मानतो की आमचे या ठिकाणी आम्ही 12 जणांनी त्या ठिकाणी उमेदवारी मागली होती. त्यामध्ये आदरणीय रावणगावकर साहेब होते, केनाळकर साहेब होते, आमचे गोविंद पाटील गोळ साहेब होते, सर्व वरिष्ठ नेते मंडळी होती, दादाराव मामा होते ढगे.
या सर्वांनी आम्ही निर्णय घेतला होता की काँग्रेसने ज्याला कोणाला उमेदवारी दिली त्याच्या पाठीमागे आपण सगळेजण एकमताने एक दिलानं राहू. आणि तसं झालंही. जेव्हा मला उमेदवारी जाहीर केली, सर्वांनी त्या ठिकाणी आशीर्वाद दिले, पाठबळ दिले आणि आज स्वतः उमेदवार समजून ते या ठिकाणी मेहनत घेत आहेत, त्याबद्दल मी त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. या निवडणुकीच्या अनुषंगानं खरं तर ही लढाई सर्वसामान्य विरुद्ध प्रस्थापित अशी लढाई आहे. अशा लढाईमध्ये सरळ सरळ सगळ्या महाराष्ट्राचे लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. आमचे दिल्लीहून खास माणसं प्रभारी या जिल्ह्यावर राहुल गांधीजीच्या सांगण्याहून या ठिकाणी आलेले आहेत की कारण ही जी लढाई आहे या निवडणुकीत सगळ्याला त्या ठिकाणी अपेक्षा आहे. एकीकडे जनता, एकीकडे सर्वसामान्य आपण सगळेजण आहोत आणि एकीकडे प्रचंड धनशक्ती आहे, प्रचंड यंत्रणा, पैसा, सगळ्या गोष्टी एकीकडे आहे. त्यामुळं सगळ्याच्या नजरा या गोष्टीकडे आहेत की इथं जनता जिंकते की इथं पैसा जिंकते. मित्र हो, 20 तारखेला मतदान आहे आणि त्या अनुषंगानं आम्हाला जे उमेदवारी मिळाली, आम्ही पक्षाचं इमानी इतबारे काम केलं, निष्ठेनं काम केलं, लोकांच्या सुखादुखात गेलो, कधी कोणाला अडीअडचणीत मदत केली, म्हणून पक्षाने या ठिकाणी विश्वास दाखवून उमेदवारी दिलेली आहे. आणि समोरचे उमेदवार जे आहेत भाजपचे, तुम्हाला माहित आहे का उमेदवारी दिली? फक्त कोणाच तरी मुलगी म्हणून, कोणाच तरी नात म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी त्या भारतीय जनता पार्टीनं म्हणून नाही, यांच्या हट्टापायी त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. मी आपल्याला एवढेच विनंती करतो, गेल्या 2009 पासून या भागाचं नेतृत्व अशोकराव चव्हाण करतात. त्यांना तुमच्या आशीर्वादानं राज्याचं मुख्यमंत्रीपद काँग्रेस पक्षानं दिलं, वेगवेगळे मंत्रिपद दिले, आयुष्यभर सत्तेमध्ये ठेवलं. आणि जेव्हा काँग्रेसला खरं गरज होती तेव्हा काँग्रेस सोबत बेमानी केली आणि भाजपमध्ये गेले. एवढ्या 15 वर्षाच्या कार्यकाळात तुमच्या या भोकर तालुक्यामधले जे विकासाचे प्रश्न होते आजही ते तशाला तसे राहिलेले आहेत. एवढ्या मोठ्या पदावर राहिलेला माणूस कोणतंही काम, कितीही मोठं काम, मुख्यमंत्र्याहून मोठं या महाराष्ट्रात कोणीच नसते. जे तुमच्या भागात सगळ्यात ज्याचा प्रश्न आहे, सगळ्याच्या जीवनमानाशी निगडीत असलेला प्रश्न आहे, तो म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. तुमच्या सर्वांना शेतीला, सिंचनाला पाण्याची आवश्यकता आहे. या आपण सगळेजण शेतीवर अवलंबून असणारे माणसं, आपल्या शेतात जर पाणी असलं, बारमाही आपण पिकं घेतली, केळी, ऊस, सोयाबीन, केळी, सोयाबीन, हळद, नगदी पिकं घेतली, चार पैसे आपल्याला उरतील, आपलं जीवनमान सुधारेल. या भावनेनं सगळ्यात महत्वाचा घटक पाणी आपल्या शेतीसाठीच आहे. या 15 वर्षात शेतीसाठीचं जर पाणी सोडा, आपल्या पियाला सुद्धा आपल्या भागात पाणी नाही. खरं तर दुर्दैवी अवस्था इकडे आल्यावर आम्हाला वाटते.
कारण शेतीकडलं सोडा, पियायच्या पाण्याची व्यवस्था नाही. आम्ही तर असं ऐकले की प्रत्येक गावात कोण्या कोण्या तर शेतात घरी पियायला पाणी घ्यायचं असेल तर 2-2 हजार रुपये महिना तिथे द्यावा लागते. एवढी वाईट अवस्था पाण्याच्या बाबतीत आहे. शिक्षणाच्या बाबतीत आपल्या या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये आजही एकही उच्च शिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी कोणती संस्था आजपर्यंत इथं झालेली नाही. कोणतंही ॲग्रीचं कॉलेज नाही, गोरगरिबाच्या लेकराला शिकवण्यासाठी कोणतं इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मेडिकल कॉलेज नाही, कोणतं चांगली शैक्षणिक संस्था नाही. त्यामुळं जे काही संस्था होत्या आदरणीय किनाळकर साहेबांना, गोरठेकर साहेबांना त्या भागात केलेल्या. त्यानंतरच्या काळात आपण बघितलं असेल रोजगाराच्या संदर्भात खरं तर इथं प्रचंड मोठी बेरोजगारी आहे. गावातले कित्येक तरुण नोकरीसाठी, कामधंद्यासाठी बाहेरगावी असतील. या आपल्या मतदारसंघात MIDCच्या साठी जेव्हा किनाळकर साहेब होते त्याने त्या ठिकाणी जमीन अधिग्रहित केली, MIDCची जागा त्या ठिकाणी ठेवलेली आहे. 15 वर्षात साधी पिठाची गिरणी आपल्या भागात कधी आली नाही. तुम्ही सिंचनाच्या बाबतीत अपयशी राहिल्या, शिक्षणाच्या बाबतीत अपयशी राहिल्या, रोजगाराच्या बाबतीत अपयशी राहिल्या. एवढा सगळा अनुशेष असताना, जेवढ्या मोठ्या पदावर असताना ह्या गोष्टी म्हणजे एकदम क्षुल्लक गोष्टी होत्या, काही मोठी गोष्ट नाही. पण हे जाणून बुजून तुम्हाला अशिक्षित ठेवण्यात आलं म्हणा किंवा तुम्हाला या ठिकाणी मागास ठेवण्यात आलं, जेणेकरून तुम्ही जर प्रगत झाल्या, तुम्ही जर हुशार झाले, तुमचे लेकरं शिकले, तुम्हाला सगळ्या गोष्टीचा अभ्यास आला तर उद्या याच्या मागे कोणी राहायला राहणार नाही हे कदाचित त्याला वाटलं असेल. त्यामुळे ही निर्णय आता वेळ निर्णायक वेळ आहे. तुमच्या समोर दोन गोष्टी आहेत. एकीकडे सर्वसामान्य आपल्या सुखादुखात येणारा, आपल्या सगळ्याच्या भावना जाणणारा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि एकीकडे एसीत वाढलेले, लहानपणापासून मुंबईला राहिलेले, इथे कोणाचाही काही संबंध नसलेले अशी एक उमेदवार राजकन्या या ठिकाणी तुमच्या समोर आहे. त्यामुळे निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. 20 तारखेच्या मतदान आहे आणि 20 तारीख जसजशी जवळ येईल त्याला लक्षात यायला चालले की आता आपल्या संग काही कोणी राहिलं नाही, जनाधार जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला येणाऱ्या काळात, जसं आमचे बाळासाहेब पाटील म्हणले, येणाऱ्या काळात आता दुसरा काही थारा राहिला नाही. तुमच्या घरी येतील, तुमच्या पाया पडतील. इतक्या वर्ष काळ्या धनातून आपल्या सगळ्याच्या कष्टातून जे कमवलेलं भांडवल आहे, इलेक्शनच्या पुढे प्रलोभन देतील, एका दिवसासाठी तुमच्या हातात त्या ठिकाणी लक्ष्मी टेकवितील. पण तुम्हाला हात जोडून विनंती आहे, या एका दिवसाच्या याच्यासाठी आपण पुढचे 15 वर्ष झाले, पुढचे 5 वर्ष मेहरबानी करून खराब करू नका. कारण आज हे जर घेऊन आपण त्या ठिकाणी मतदान केलं, कारण आमची ती ऐपत नाही. आम्ही कष्टानं शेतकऱ्याचे लेकरं आहोत, आम्ही काय कोण्या गुत्तेदारी केली नाही आयुष्यात कोणती, का कोणता नंबर 2चा धंदा केला नाही, किंवा कोणतंही असं हे वाटेल असं कुठलंच काम आम्ही केलं नाही. जे आहे आमच्या कष्टाचं आहे, माबापाच्या याच्यावरलं शेतीतून कमवलेल्या उत्पादनावर आम्ही सगळेजण जगतो आणि आमचं ऐपत सुद्धा नाही याच्या तुलनेमध्ये बरोबरी करायची. पण आपल्याला एवढीच विनंती करतो की येणाऱ्या काळात 20 तारखेला मतदान आहे. तुम्हाला शब्द देतो की या भागातले, जसं आमचे बाळासाहेब पाटील म्हणले, सुभाष दादा म्हणले की जे 15 वर्षात तुमचे विकासाचा अनुशेष राहिलेला आहे, या येणाऱ्या 5च वर्ष तुम्हाला आम्ही मागालो. 5 वर्षाच्या काळात हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावण्याच्यासाठी आम्ही सगळेजण, कारण इथं आता गोविंद बाबा गोड साहेब आहेत, आमचे सुभाष पाटील आहेत, बाळासाहेब पाटील आहेत, सुरेशदादा बिल्लीवाड, सुभाष पाटील कोळगावकर, आमचे वाघमारे साहेब, हे सगळेजण इकडे आमचे उत्तमराव मामा, प्रत्येक जण इथं बसलेला सगळ्याला त्या ठिकाणी रोज सुखादुखात रात्री बेरात्री उपलब्ध होणारे हे माणसं आहेत. हे कोणते दलाल फिलाल नाहीत, हे कोण्या स्वाभिमान विकणारे माणसं नव्हत. तुम्ही कधीही याच्यापैकी कोणाला जरी हाक मारली तर अर्ध्या रात्री याचे दरवाजे उघडणारे हे माणसं. आणि मी माझं भाग्य समजतो की अशा या काळामध्ये एवढ्या मोठ्या लढाईमध्ये हे सगळेजण मला खांद्याला खांदा लावून एक लहान भाऊ समजून त्या ठिकाणी जीवाचं रान माझ्यासाठी करतात, त्या सगळ्याचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात तुमच्या प्रत्येक सुखात प्रत्येक दुखात हे सगळेजण एक माझा पाठीराखा म्हणून आणि मी तुमचा मुलगा तुमचा भाऊ म्हणून या ठिकाणी इमानदारीने आम्ही काम करू असा शब्द तुम्हाला या निमित्तानं देतो. 20 तारखेला मतदान आहे, निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, काय निवडायचं ते सगळं तुमच्या हातात आहे. पण एक दिवस तुम्हाला म्हणतो, एकदा तुम्ही सगळेजण विश्वास ठेवून बघा, तुम्हाला अभिमान वाटेल असंच काम आम्ही येणाऱ्या 5 वर्षात करू असा शब्द या निमित्तानं देतो. आपण एवढे जण, आम्हाला यायला उशीर झाला, खरं तर एवढा उशीर झालेला असताना आपण एवढे जण एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, आमचं या ठिकाणी म्हणणं ऐकलं, आमचं मत तुम्ही ऐकलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल सर्व रिठावासियांचं आम्ही आमच्या वतीनं मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा 20 तारखेला 2 मशीन येणार आहेत. दोन्ही मशीनवर लोकसभेच्या 2 मशीन आहेत, त्याच्यावर नंबर 1ला रवींद्र वसंतरावजी चव्हाण यांचं नाव आहे, नंबर 1ला त्या ठिकाणी पंजाची निशाणी आहे. आणि विधानसभेसाठी सुद्धा 2 मशीनी आहेत, तिथेही 1 नंबरला कदम कोंडेकर तिरुपती बाबूराव म्हणून माझं नाव त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आपण दोघंही आमच्या दोघाला सुद्धा आपल्या खासदार आमदार म्हणून नाही, आपलं अमूल्य मत देऊन आम्हाला खासदार आमदार म्हणून नाही तर आपला कामदार म्हणून काम करायची आम्हाला संधी द्या, अशी नम्र विनंती तुम्हाला करतो आणि आपली जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.